हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची किंवा ओल्या खोबऱ्याची बर्फी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि अशा छान छान रेसिपी बनवत राहा. आणि हो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तर इथे मी घेतलेला आहे सहा वाटी ओल्या नारळाचा किस, तर तो थोडा जाडसर मी किसून घेतला आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवायची, गॅस चालू करून त्यावरती दोन चमचे साजूक तूप घालायचं. ते गरम झालं की त्यामध्ये आपण जो सहा वाटी किसून घेतलेला जो ओला नारळाचा किस आहे तो यामध्ये परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. जोपर्यंत तो व्यवस्थित लालसर होत नाही तोपर्यंत तुपामध्ये छान परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कचकच लागणार नाही आणि एकदम सॉफ्ट आपली बर्फी होईल. इथे खोबरं मी किसून घेतलं आहे, तुम्ही त्याची काप करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी देखील चालणार आहे, पण शक्यतो किसून घेतलेली जी बर्फी आहे ती छान चवदार लागते. तिचा किंवा नारळामधला जो दुधाचा अंश आहे तो खाताना आपल्या दाताखाली येतो आणि एकदम भन्नाट त्याची चव लागते. त्यामुळे शक्यतो किसून घेतलं तर अजून छान ही रेसिपी होईल. तर आपण सहा वाटी किस घेतलेला आहे, तर त्याच वाटीने इथे मी तीन वाटी साखर घेते. तुम्ही गोडवा हा कमी जास्त करू शकता. तर त्याच वाटीने परत मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही वापरा, फुल फॅट असेल तरी चालेल किंवा गाईचं वापरलं तरी देखील चालेल. तर दूध आणि साखर ही व्यवस्थित विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी इथे मावा जो असतो किंवा खवा जो असतो तो वापरला तरी देखील चालेल. तुम्ही जेव्हा खवा वापराल तेव्हा तो शक्यतो एक ते दीड वाटी घालायचा आहे. त्यानंतर साखरेऐवजी तुम्ही सेंद्रिय गूळ असतो किंवा आपला नॉर्मल गूळ जो असतो तो वापरला तरी चालेल. त्या ज्या प्रमाणात साखर घेतली आहे त्याच प्रमाणात गुळाचा देखील तुम्ही वापर करायचा आहे. फक्त गूळ जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तुमच्या बर्फीचा जो कलर आहे तो पांढरा शुभ्र न येता तो हलकासा गुळाचा जो कलर असतो त्या कलरचा येईल. तर इथे आपली साखर किंवा दूध जे आहे ते व्यवस्थित परततंय आणि साखरेला देखील पाणी सुटले, ती मेल्ट होते. तर मिश्रण असं घट्ट होईपर्यंत ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी परफेक्ट आकाराची बनेल. तर इथे हे बघा एकदम व्यवस्थित गोळा बनतोय. तर आता सर्व परतवून झालेलं आहे. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी ब्रशने तूप लावून घेते आणि जे मिश्रण आपण केलेलं आहे, घट्टपणा जो त्याला आलेला आहे ते इथे सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला जितक्या साईजची किंवा जितक्या आकाराची बर्फी करायची आहे तितकं हे थापवून घ्यायचं आहे. तर जवळपास मी जे सहा वाटी किस होता तो संपूर्ण एका ताटामध्ये परफेक्टली बसवून घेते. तो स्पॅच्युलाच्या मदतीने असा सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठेच आबडधोबड हे दिसणार नाही, ते व्यवस्थित आपल्या शेप बर्फीला येईल. ताटाऐवजी तुमच्याकडे कुठलाही मोल्ड असेल, केक मोल्ड असेल, त्यामध्ये देखील तुम्ही हे सेट करून घेतलं तर अति उत्तमच राहील. पण शक्यतो ताटामध्ये मी इथे हे घेते, कारण की आपला जो किस आहे तो बऱ्या प्रमाणात आहे आणि माझ्याकडचं जे भांडं आहे ते थोडंफार छोट्या आकाराचं आहे, त्यामुळे शक्यतो मी ताटामध्ये हे व्यवस्थित सेट करून घेते. आता हे सेट झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर कधीकधी काय होतं की तुम्ही लगेच त्यावरती सुरी लावली तर व्यवस्थित त्याचा शेप येत नाही, तर शक्यतो अर्धा तास हे मिश्रण फॅनखाली ठेवा किंवा थंड जागी ठेवा, फ्रीजमध्ये नका ठेवू, तर रूम टेम्परेचरला ठेवायचे आणि त्यानंतर याच्या आपण वड्या पाडायला घेणार आहोत. तर तुम्हाला हव्या तशा आकाराच्या, हव्या तितक्या जाड, छोट्या, बारीक अशा वड्या त्याच्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने वड्या पाडून झाल्या की आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फक्त अर्धा तासानंतर ह्या वड्या एकदम परफेक्ट अशा शेप घेतात आणि छान छान लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तर भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत.